नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गुळाची पावडर घेतलेली. तर इथे तुम्ही ना गूळ जर घेतला तर तो पाण्यात वितळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे गुळाची पावडर घेतलेली त्याच्यामुळे मी डायरेक्ट घातलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर एक चमचा बडीशेप इथे मी थोडीशी कुटून घातलेली आहे. त्यानंतर चवीसाठी अगदी पाव चमचा मीठ घातलं आहे, अर्धासा चमचा इलायची पावडर घातली आहे आणि अर्धासा चमचा सुंठ पावडर घालून घेते आहे. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. आणि जर तुम्ही गूळ घेतला ना तर एक वाटी पाण्यामध्ये गूळ वितळून घ्या आणि नंतर ह्या पिठामध्ये घाला. पण मी इथे गुळाची पावडर घेतली आहे त्यामुळे एक वाटी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या आणि जो गूळ आहे तो सुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. या पद्धतीने आपल्याला सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी पितृपक्षात स्पेशल असे बनवले जाणारे गोड भजे बनवत आहे. तर आमच्याकडे पितृपक्षामध्ये गोड भजी आवर्जून बनवतात, म्हणजे नैवेद्यामध्ये गोड भजी लागतातच, म्हणून आमच्याकडे बनवतात. तुमच्याकडे बनवतात की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा या पद्धतीने आता हे सर्व पीठ मी भिजवून घेतलेलं आहे आणि प्रमाण अगदी योग्य आहे बरं का, एक वाटी पिठाला एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी. तर हे आपल्याला दहा एक मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, तर मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवले आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. यामध्ये आता पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. आणि भजी कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही दोन चमचे बारीक रवा घातला तरीसुद्धा चालेल बरं का, पण रवा घालताना तो अगोदरच घालायचा म्हणजे ते मुरतं व्यवस्थित. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, तर यामध्ये आता मी भजी सोडून घेते आणि तेलामध्ये मावेल इतपत आपल्याला सर्व भजी सोडून घ्यायची. बघा एक एक करून खूप सुंदर होतात, टेस्टी पण लागतात. आणि आमच्याकडे पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी गोड भजी करावीच लागतात. तर या पद्धतीने असे सर्व भजी मी आता सोडून घेते. आणि गॅस आहे ना आपल्याला सुरुवातीला तेल कडकडीत तापून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला एकदम लो फ्लेमवरतीच ही भजी तळून घ्यायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती भजी तळली तर ती वरतून लाल होतात आणि मध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, लो फ्लेमवरतीच भजी आपल्याला तळून घ्यायची. फार तर तुम्ही मीडियम गॅस ठेवू शकता, पण हाय फ्लेमवरती प्लीज तळू नका, वरतून करपतात भजी. तर या पद्धतीने असं उलटपालट करत भजी आपल्याला तळून घ्यायची. बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि भजी पण आपली छान दिसत आहेत आणि टेस्टीसुद्धा लागतात बरं का. नक्की ट्राय करा, खूप छान लागतात.
आमच्याकडे पद्धतच आहे ही, पितृपक्षामध्ये गोड भजी नैवेद्यासाठी करतात. तर बघा इथे भजी आपली तळून झालेली आहे. तर मी आता एका ताटामध्ये काढून घेते आणि जरा वेळ लागतो तळायला लो फ्लेमवरती तळल्यामुळे, आणि मध्ये सुद्धा व्यवस्थित तळली पाहिजे म्हणून एक अगदी लो फ्लेमवरती तळून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे मध्ये सुद्धा व्यवस्थित तळल्या जातात, कुठे कच्ची वगैरे राहत नाही. तर बघा या पद्धतीने आता मी ही भजी तळून घेतली आहे. आता दुसरी बॅच पण मी अशीच तळून घेते. बघा किती सुंदर झाली आहेत की नाही. तर दुसरी बॅच मी पटपट अशी तळून घेते. खूप सुंदर होतात, टेस्टी होतात. तर नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा, आणि व्हिडिओ आवडला की नाही ते सुद्धा सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बघा या पद्धतीने मी दुसरी बॅच ही तळून घेतली. बघा आपली भजी खूप छान झालेली आहे, अगदी नरम झालेली आहे मधून. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.